रायगड जिल्हा तलाठी संघटनेची एकोणसाठवी वार्षिक सर्वसाधारण बैठक नुकतीच खालापूर तालुक्याच्या अंजरुण येथे संपन्न झाली. तलाठी वर्गावर शासनाच्या महसूल विभागाकडून सातत्याने टाकण्यात येणाऱ्या कामाच्या व्यापाबाबत संघटनेचे ज्येष्ठ नेते दादा कोकाटे यांच्यासह अध्यक्ष ज्ञानदेव डुब्बल यांनी आक्रमक शैलीत समाचार घेतला. तसेच ऑक्टोबर अखेर विविध मागण्यांवर महसूल मंत्र्यांनी तलाठी वर्गाला समाधानकारक न्याय न दिल्यास बेमुदत काम बंद करण्याचा इशारा या बैठकीत दिला.
राज्य शासनाचा प्रधान विभाग म्हणून महसूल विभागाकडे पाहिले जाते आणि या महसूल विभागात तलाठी यांचे स्थान आढळ आहे. मात्र शासनाचा हाच तलाठी मंडल अधिकारी सध्या वेगवेगळ्या कामांच्या दडपणाखाली असल्याने अडचणीत आलाय. वरिष्ठ महसूल अधिकारी आपल्या कामाचे सर्वच उद्दिष्ट खालच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यावर सोपवत असल्याने तलाठी वर्गाला तलाठी म्हणून रोजच्या रोज करावयाच्या कामांव्यतिरिक्त इतर प्रशासकीय शासकीय कामेच करावयास लागत आहे. संगणकीय सातबारा प्रणाली यात प्रचंड दोष असल्याने जनतेचा थेट रोष तलाठी वर्गाला बसत आहे. त्यातच शासनाने जी यंत्रणा ऑनलाईन सातबारासाठी उपलब्ध करून दिली आहे त्यात दोष असल्याने संगणकीय कामांना प्रचंड वेळ लागत आहे. यामुळे शेतकरी वर्गात तलाठ्यांच्या नावाने मोठी ओरड असल्याने रात्री उशिरापर्यंत तलाठ्यांना आपल्या कार्यालयात कामे करावी लागत आहे. त्यातच अनेक ठिकाणी तलाठी मंडल अधिकारी यांना कार्यालय नसल्याने काम करताना मोठी अडचण निर्माण होत आहे. नैसर्गिक आपत्तीपासून निवडणूक कामांमध्ये तलाठ्यांना जुंपले जाते आणि त्याच्या बदल्यात त्यांना महसूल विभागीय पुरेशा सोयीसुविधाही पुरवत नसल्याने तलाठी वर्गात मोठी नाराजी आहे. याबाबत विविध मागण्यांसाठी महसूल मंत्र्यांकडे वारंवार अर्ज विनंत्या करूनही काहीच पदरात न पडल्याने येत्या एक ऑक्टोबर अखेर तलाठी वर्गाच्या मागण्या मान्य न झाल्यास तलाठी काम बंद करून बेमुदत संपावर जाणार असल्याची घोषणा संघटनेच्या सभेत करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हाध्यक्ष तांबे, कर्जत प्रांताधिकारी दत्तात्रय भडकवाड, तहसीलदार राजेंद्र चव्हाण यांच्यासह राज्य कार्यकारिणीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शासनाचा तलाठी वर्गावर मोठा विश्वास असल्याचे सांगून प्रांताधिकारी यांनी तलाठी वर्गाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन कसा आहे याचे विशेष उदाहरण दिले. तर तलाठी आणि व्यंगचित्रकार भरत सावंत यांनी तलाठी यांच्यावर काढलेल्या व्यंगचित्राचे कौतुक केले. ही बैठक यशस्वी करण्यासाठी खालापूर तालुका तलाठी संघटनेचे अध्यक्ष संतोष जांभळे, भरत सावंत, सचिन वाघ आदी सर्वच तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
महसूल मंत्री तत्कालीन महसूल एकनाथराव खडसे यांनी विधान परिषदेमध्ये माननीय आमदार अभयसिंह पंडित यांच्या प्रश्नावर उत्तर दिलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही एकतीसशे चौऱ्याऐंशी सजे निर्माण करतोय. आता विधानसभेला जर दिलेलं आश्वासन सरकार जर पाळत नसेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की विधानसभेला दिलेलं आश्वासन ते पाळावं आणि तातडीने तलाठी सजांची पुनर्रचना करावी, अन्यथा आम्हाला याच्यामध्ये मग दुसरा आमच्या आमच्या पुढे आंदोलनाशिवाय पर्यायच नाही. आणि म्हणून आम्हाला आंदोलन करण्याची सरकारनं आमच्यावर लादू नये आंदोलन. आम्ही एवढं फक्त एकदा सांग, सरकारला आम्ही दोन तीन संधी दिल्या, वेळोवेळी प्रश्न मांडलेत. मागच्या सुद्धा दोन वेळेस सरकारनं आंदोलन माघार घ्यायला, त्यावेळेस सुद्धा सरकारच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. पण तो आता यावेळेस जर सरकार जोपर्यंत कृती करून पुढे येणार नाही तोपर्यंत आंदोलन माघार घेतलं जाणार नाही.